तुम्हाला वाटत असेल आपली Nupoor T V कुठे निघाली, तर मित्रांनो मी आज ट्रेनने निघाले आहे देवाला. हो, पण आपल्या नाही हं, मुंबईतल्या छुप्या Chinese देवाला निघाले आहे. तर मी मुंबईच्या harbour लाईनवरील डॉकयार्ड रेल्वे स्थानकावर पोहोचले आणि या स्टेशनवरून चालत चालत हा स्कायवॉक पार केला आणि स्कायवॉकचे जिने उतरल्या उतरल्या उजव्या हातच्या गल्लीतून चालत चालत निघाले Chinese मंदिराकडे. फायनली स्टेशनपासून पाच मिनिटं अंतर चालून आल्यावर या मंदिराच्या बाहेर मी पोहोचले.
Dockyard स्टेशनपासून अगदी काही मिनिटांच्या अंतरावर असलेल्या या Chinese मंदिराच्या प्रांगणात मी आता सध्या उभी आहे. आपण ते मंदिर आतून कसं आहे ते तर पाहणारच आहोत, पण एकेकाळच्या मुंबईतल्या चायना टाऊनच्या आठवणी सांगणारं हे मंदिर आहे. चला तर मग पाहूयात कसं आहे हे मंदिर ते.
या मंदिराचं नाव Kuan Kung Temple आहे. एकोणीसशे एकोणीस साली हे मंदिर बांधण्यात आलं होतं. ग्राउंड फ्लोअरला प्रवेश केल्या केल्या या देवाचं दर्शन इथे होतं. माझगाव डॉक परिसरातील एका संपूर्ण लाकडी घरात हे मंदिर आहे. पुढे अशा लाकडी पायऱ्या चढून वरच्या माळ्यावर आले अन या चित्रातल्या तीन चिनी बाबांनी माझं स्वागत केलं. जसजसं जिने चढून वर आले तसं मला चीनमध्ये गेल्यासारखंच जाणवत होतं. अखेर मी दुसऱ्या माळ्यावर असलेल्या मुख्य मंदिरात आले आणि अगदी भारीच वाटलं. शांत वातावरण होतं. लाल रंगाला चिनी संस्कृतीत सर्वात शुभ रंग मानतात, त्यामुळे इथं सगळं काही लाल रंगात रंगवलेलं आहे. चिनी लिपीत कोरीव काम केलेले हँगिंग सुद्धा खूप सुंदर आहेत. एकशे पाच वर्ष जुन्या मंदिराविषयी मंदिराची देखभाल करणारे जितूभाई म्हणतात,
हे देवचं नाव आहे Kuan Kung. Kuan Kung नाव आहे आणि हा मंदिराचंच नाव आहे Kuan Kung. मी इथे बारा वर्षापासून आहे, दहा बारा वर्षापासून आहे. हा मंदिरचा आता रनिंगमध्ये आहे एकशे पाच वर्षच आहे. पहिलं आजूबाजूला सगळे Chinese लोक राहायचे. हळूहळू सर्व Chinese China मध्ये निघून गेले. काही Chinese आहे ते हजार ते दोन हजार Chinese मुंबईमध्ये सध्या राहतात. कोण अंधेरीला आहे, कोण बोरिवलीला आहे, कोण वाशीला आहे, असं त्या जाग्यावर सर्व राहतात. ते Chinese लोकांचं ते नवीन वर्ष असतो, फेस्टिवल असतो, न्यू इयर असतो, त्यावेळेला वर्षाला एकदा सगळे Chinese लोक सगळे एकत्र जमा होतात इकडे मंदिरात आणि पूजा करतात. ते रात्री साडे अकरा वाजतापासून ते रात्र दिवसपर्यंत त्यांची पूजा चालू असते.
फॅमिली सकट येतात ते. आणि खाली रस्त्यावरती ड्रॅगन डान्स असतो. तो डान्स प्रोग्राम संपला की मग सगळे वरती येतात Chinese लोक आणि येऊन सर्व पूजा वगैरे करतात. त्यांचं काय तारीख काय त्यांची फिक्स नसती, फक्त असं वाटतं की डिसेंबर किंवा जानेवारी असं असते, पण तारीख फिक्स नसते त्यांची कधी असते ती.
इथे पूजा सुद्धा खूप वेगळ्या पद्धतीने केली जाते. मला या काकांनी अगरबत्ती आणि कॅन्डल्स दिले. दोन्ही बाजूंना एक एक कॅन्डल लावून अगरबत्ती पेटवली आणि ती गाभाऱ्यातल्या सुंदर मूर्त्यांवर ओवाळून तीन वेळा असा नमस्कार केला. आता या फॉर्च्यून टेबल समोर येऊन गुडघ्यावर बसून तीन वेळा नतमस्तक झाले आणि हा घंटा सुद्धा तीन वेळा वाजवला आणि जवळ असलेला ड्रम सुद्धा तीनच वेळा वाजवला. आणि माझं फॉर्च्यून बघण्यासाठी अशा पद्धतीने गोल डब्यातून स्टिक काढली.
तर अ, मला सेव्हन्टी सिक्स नंबर मिळाला आहे आणि फायनली मी आता माझं फ्युचर बघण्यासाठी जाते. तर असा पिंक चीट्स लावलेला एक बोर्ड आहे आणि त्याच्यावर या काडीमध्ये जो नंबर येईल तो शोधायचा आणि ती चीट आपण काढायची.
तर दोन मिनिटं शोधल्यानंतर मला माझ्या नंबरची चीट मिळाली. बरेच लोक त्यांचा फॉर्च्यून पाहण्यासाठी इथे येतात.
तर या चीटमध्ये अ, काय ते माझं फ्युचर लिहिलेलं आहे. खरं तर हे फ्युचर फक्त वन इयर पुरतं लिमिटेड असतं.
अशी मान्यता आहे की या मंदिराला भेट दिल्यावर मागितलेली विश पूर्ण होते. त्यानंतर परमार काकांनी मला हा कागद दिला आणि पुढे काय करायचं ते सुद्धा सांगितलं.
हा पेपर घेऊन जायचा आणि तिथे जाऊन विश मागायची देवाकडे, तीन वेळा नमस्कार करायचा आणि मग नंतर ते काय मागायचं ते मागायचं आणि मग तो कागद तिथे गेंडन जळती ना तिथे त्याच्यामध्ये टाकून द्यायचा.
हं. हं. ओके.
त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी कृती केली आणि अशा पद्धतीने संपूर्ण पूजा झाली. खरं तर मुंबई बहुभाषिक आणि बहुधर्मीयांची आहे, त्यामुळे इथं सगळेच एकमेकांच्या भावनांचा सन्मान करून राहतात. इथे येणारे भाविक काय म्हणाले पाहूयात.
अ, मला या टेम्पलमध्ये येऊन खरंच खूप भारी वाटलं. म्हणजे खूप शांत आहे, पीसफुल आहे आणि एनर्जेटिक आहे, काहीतरी वेगळी वाईब वगैरे. आणि इथे असं म्हणतात की वन इयरचं फॉर्च्यून आपल्याला दिसतं आणि ते मी आज एक्सपिरियन्स केलं आहे या ह्या चिट थ्रू. आणि होप सो की हे खरंच तसं असू दे किंवा त्यापेक्षा बेटर असू दे. आणि मी नक्की परत अ, इथे व्हिजिट करेल या टेम्पलमध्ये.
Yeah, that's it. आणि बेस्ट एक्सपिरियन्स होता. म्हणजे फर्स्ट टाईम आहे इथे राहूनही आम्ही लोक कधी आलो नव्हतो एवढ्या. I guess एक one hundred and five years old temple आहे जेवढं मी ऐकलं आहे. तर त्या ह्याच्याने मला खूप भारी वाटलं येऊन आणि परत मी व्हिजिट करणार आहे.
ॲक्च्युली फर्स्ट टाईम आली आहे मी पण. ऑल्सो रील्स आपण जसं चेक करतो, सो ते तसंच स्क्रोल करून एकदा स्क्रोल करताना मला इकडचं लोकेशनबद्दल समजलं. सो ह्या मंदिरात सुद्धा येऊन आपल्याला जसं if as I am Maharashtrian, ठीक आहे, जसं आपण बाकीच्या मंदिरात जातो तसंच इथे येऊनही एका मंदिरात आल्याची फिलिंग आली आहे आणि ती खूप छान आणि ग्रेट फिलिंग आहे. प्लस इकडची जी प्रोसेस आहे सो खूप छान आहे. इवन ते काका बसलेत आपल्या इथे, तेही आपल्याला प्रोसेस सगळी सांगतात की ह्या देवाला कसा नमस्कार केला जातो आणि कसं काही प्रोसेस आहे. जसं घंटानाद आहे इथे, ढोलनाद आहे, ते एक स्टिक देतात आपल्याला, ती स्टिक आपण पाडायची आणि ते नंबरिंग असतंय. सो नंबर घेऊन आपण तिथे आपलं फ्युचर काय आहे ते आपण एकदा क्रॉस चेक करू शकतो. जो मला अनुभव आला personally, which I gone through, ठीक आहे, आफ्टर the स्टिकवाला portion, which is something is true and link to my personal life as well. Thank you so much.
न्याय आणि धैर्याची शिकवण देणाऱ्या चिनी देवता Kuan Kung याला श्रद्धांजली अर्पण करत समोर सुबक कोरलेल्या मूर्ती आहेत. भविष्य सांगणारी उपकरणं या टेबलवर रचलेल्या आहेत. पूजकांसाठी पारंपरिक जॉस्टिक्स, कागदी पैसे आणि किडनीच्या आकाराचे जिओबी म्हणजेच चंद्राचे ठोकळे आहेत. इकडे दक्षिण चीनमधील कॅन्टनमधील सियुप कुन समुदायाची घरं होती. ते ईस्ट इंडिया कंपनीत कामासाठी आले होते. एकोणीसशे बासष्टमध्ये जेव्हा भारत चीन युद्ध सुरू झालं तेव्हा चिनी समुदायातील अनेक सदस्य इथून निघून गेले. दुमजली इमारतीत त्यांनी त्यांचं प्रार्थनास्थळ तयार केलं होतं. थोडक्यात म्हणायचं झालं तर एकेकाळी मुंबईतल्या चायना टाऊनच्या आठवणी जपणारं हे Chinese temple आहे. ड्रॅगन, सुंदर पक्षी, विविध प्राणी यांच्या नक्षी असलेलं कोरीव काम मंदिराच्या गाभाऱ्यात आणि इथे लावलेल्या हँगिंग्सवर केलेलं आहे. तसंच ग्राउंड फ्लोअरच्या मंदिरात पाहिलं तर हिंदू देवतारूपी मूर्तीसुद्धा इथे पाहायला मिळतात. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर Chinese लोकांनी त्यांची संस्कृती जपत इथल्या संस्कृतीचा सुद्धा स्वीकार केला होता.
तर हे असं आहे मुंबईतलं Chinese temple. आपण हिंदू मंदिरांना तर भेटी देतच असतो, पण या Chinese टेम्पलला तुम्ही नक्कीच एकदा येऊन बघा, नक्कीच प्रसन्न वाटेल. हे मंदिर सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत भाविकांसाठी खुलं असतं. इथे Chinese लोक येतात पण फक्त वर्षातून एकचदा आणि खूप मोठ्या उत्साहात त्यांचा सोहळा इथे पार पडतो. ड्रॅगन डान्स आणि वेगवेगळ्या पूजा त्यांच्या इथे पार पडत असतात. तर तुम्हाला कसं वाटलं हे मंदिर नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि Nupoor टीव्हीला सबस्क्राईब करा.